बघा किती छान दिसते फरसबीची भाजी आपली झालेली आहे. चला मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते भाजी कशी करायची. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी फरसबीची भाजी बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. भाजी बनवायला लागणारे साहित्य, ही फरसबीच्या अशा शेंगा आहेत, त्यांना मी असे गोल कापून घेतलेले आहेत. 20 ग्राम शेंगा घेतलेल्या आहेत त्या. एक बटाटा घेतला आहे, एक गाजर घेतला आहे, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, हळद, जिरा, गरम मसाला, ओला खोबरा, कांदा कापून घेतला आहे, मिरची कापून घेतली आहे, कढीपत्ता कापून घेतला आहे, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. चला मग रेसिपीला सुरुवात करू आपण. सगळ्यात पहिले आपण गॅस पेटवून घेऊ. गॅस पेटवलं, गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईत आता मी तेल टाकून घेते. तेल गरम झालं आहे. सगळ्यात पहिले आपण जिरा टाकून घेऊ. जिरा टाकल्यावर कढीपत्ता आम्ही कापून घेतला आहे ते टाकून घेऊ. हिरवी मिरची कापली आहे ती टाकून, अद्रक लसूण, अद्रक हा लसूण आता जरा याला पण ढवळून घेऊ. गॅस फास्ट आहे, कमी करते मी जरा. हे ढवळल्याच्या नंतर आपल्याला कांदा हा बारीक कापून घेतलाय तो टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायचा आहे. थोडी गॅस मी फास्ट ठेवते म्हणजे कांदा आपला लवकर शिजेल. लगेचच आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. हा बारीक चिरलेला टोमॅटो, आणि टोमॅटोला पण आपण व्यवस्थित ढवळून ढवळून शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटो आपला नरम नाही होत तोपर्यंत आपल्याला ढवळायचं आहे. व्यवस्थित हा टोमॅटो आणि कांदा शिजवून द्यायचा आहे आपल्याला. मी गॅस कमी केलेली आहे आणि कमी गॅसवरच मस्तपैकी कांदा आपला परतून घेतला आहे आणि टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट, मिरची सगळे मिश्रण आता व्यवस्थित शिजलेले आहे. चला मग आता याच्यात लगेचच आपण हळद टाकून घेऊ. छोटा चमचा मी एक हळद टाकते, एक चमचा गरम मसाला आणि त्याला आपण हलवून घेऊ. तसंच आपण फरसबी याच्यात टाकून घेऊ.
हा गाजर कापून घेतलाय, बटाटा कापून घेतलाय. व्यवस्थित आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ढवळून झालेलं आहे. हे बघा, तर आता आपण याच्यावर ना झाकण ठेवू आणि गॅस बारीकच ठेवायचे आहे आपल्याला. हे बघा, झाकण ठेवू, झाकणावर पाणी ठेवायचं आहे आपल्याला, लवकर शिजेल आणि भाजीला पण पाणी सुटेल आपल्या. मिनिटं असंच पाणी ताटावर ठेवून भाजी आपली शिजायला ठेवू. झाकण काढून बघू. हे बघा, आपली भाजी वाफेवरच शिजली आहे. आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. व्यवस्थित आपण हिला ढवळून घेऊ आणि हे ओलं खोबरं टाकून घेऊ आपण ह्याच्यात. मग आता आपण मीठ टाकलं आहे ना, परत आपण याला झाकण लावून ठेवू 1 मिनिटासाठी. फक्त पाणी नाही ठेवायचं, पाणी फेकून देते मी. फक्त झाकण ठेवते 1 मिनिटासाठी. 1 मिनिट झालेलं आहे. चला आता आपण भाजी बघू. हे बघा, हे बघा, भाजी आपली झालेली आहे. तर याच्यात लगेचच आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि गॅस बंद करू. हे बघा, आपली फरसबीची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.